आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. आजचं हे पत्र स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जी शिक्षक भरती होणार आहे त्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांना आणि शैक्षणिक अनुदानित संस्थांना काही महत्त्वाची कामं ही पूर्ण करायची आहे. त्या संदर्भातलं आजचं हे शिक्षण आयुक्तालयाचं पत्र आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे शिक्षण आयुक्तालयाचं सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसचं. हे पत्र माननीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक महानगरपालिका, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय प्रशासन अधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत आणि त्या अनुषंगाने काही संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता शासन निर्णय दिनांक दहा अकरा दोन हजार बावीस नुसार पुढील कार्यवाही करावयाची आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस नुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात येणार आहे. शासनपत्र दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस अन्वये दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषदेकडील उर्वरित दहा टक्के रिक्त पदे, पहिल्या फेरीतील अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवार तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इत्यादी बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यावयाची आहे. त्यानुसार आपणास दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता या कार्यालयाचे पत्र दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस अन्वये पुढील आवश्यक कार्यवाहीच्या सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच जिल्हा परिषदांकडील बिंदू नामावली विषयक माहितीचे प्रमाणपत्र या कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे कळविण्यात आले आहे. सदर माहिती तात्काळ या कार्यालयास सादर करण्यात यावी. शिक्षक पदभरतीसाठी आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस नुसार यापूर्वीच सविस्तर सूचनांद्वारे कळविण्यात आले आहे.
पदभरतीची कार्यवाही तात्काळ करावयाची असल्याने आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्यात. याबाबत आपणास दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी संस्थांची विभाग निहाय एक्सेल शीट पाठविण्यात आली आहे. सदर एक्सेल शीट अद्ययावत करावी व ज्या संस्थांची बिंदू नामावली तपासलेली नसेल त्यांची तात्काळ बिंदू नामावली तपासणीची कार्यवाही करावी. बिंदू नामावली प्रमाणित करण्याकरिता नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ विशेष शिबिरांचं आयोजन करून सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरिता सत्वर कार्यवाही करावी, असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलं आहे. या पत्रातले काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. शिक्षक पदभरतीसाठी बिंदू नामावली प्रमाणित करण्याची नितांत आवश्यकता आहे. हे पत्र स्थानिक स्वराज्य संस्थांसहच राज्यातल्या खाजगी अनुदानित शाळांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोर्टलवर जाहिरातीची नोंद करण्याची सुविधा ही वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात येणार आहे. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आजचं हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.